आणि मस्त मायराचे सोन्याचे दात लावणार आहे, लावणार आहे ना?
हो, लागणार आहे.
लावणार. कारण की तिने ना आता रागान फोन ठेवून दिला आमचा. गरमी नाही केलं, पैसे नाही यार. आता गाणी तुम्ही मारले सगळे.
असं नाही अक्षू, तुम्ही पण प्रमोशन जाम मारले.
अरे तुला माहितीये सरप्राईज काय?
माझ्या फोनचा डिस्प्ले उडालाय काल रात्री आणि पप्पाला बोलते की जर माझा फोन चालू झाला किंवा माझा इंस्टाग्राम ह्याच्यामध्ये माझ्या आयपॅडमध्ये लॉग इन झाला तर मी विसर्जनाच्या दिवशी बाप्पाला एकवीस नारळ चढवीन.
आणि हे का झालं असेल? हाय गाईज, कसे आहात तुम्ही? Welcome to my vlog. तर गणपती बाप्पा मोरया. आम्ही चाललोय मस्त गणपती बाप्पाची दर्शन घ्यायला आणि वाजले आहेत पाच साडेपाच. बरेच ठिकाणी जाणार आहे. आता पहिले जाणार आहे दिगोड्याला, उरणच्या इथे. सो चला व्लॉग बघत राहा आणि स्टेट येऊन राहा. तर गाईज आम्ही आलोय आमच्या कुलदीप दादाच्या घरी आणि आपले भाऊ आहेत दादा. काय भाऊ, गाणी कोण बोलणार?
<laughs> बोलू बोलू, नक्की नक्की.
बोलणार नक्की ना?
आताच बोलू दे तुम्ही, फक्त टाइम काढा बस.
आता वाटेला रस्ते दोन चालू आहेत सध्या. आणि बघा गणपती बाप्पा किती सुंदर. दरवर्षी या घरी एकदम सुंदर सुंदर असं ते ना डेकोरेशन करतात आणि स्वतः पण असे सुंदरच दिसतात. काय मग वहिनी, कधी डान्स करायचा आपण?
हाय, आत्ताच
आता
हा कुलदीप दादा कधी गाणी बोलणार?
चल आत्ताच.
ए हा, हिला पण हिला पण घ्या. ती बोलते मला पण घ्या.
म्हणून सांगते, जेवणा बिवणा जाऊ दे, पटकन जेवायला जाऊ दे.
काय मस्त इथे ना सर्व पोरीच आहेत छोटे छोटे. हे बघ, हा मायरा बोल. मायराचे आमचे ना, अरे काय झालं, काय होते? अरे ते जाऊ दे, तू दात दाखव पहिले, दात दाखव, सोन्याचे दात दाखव आपले.
अरे बसवू ग अक्षता, कशाला सध्या बोलते? थांब जरा मग.
चोर फिर यायचा काय घरी? हिने मोबाईल घेतला. काय हाय कर, हाय हाय कर.
हाय कर दिबीजा, हाय कर. हाय
दिवीजा, हाय कर, आता हाय कर.
हाय. ही बहीण करते बघ.
ती आई आहे पक्की शेट आहे आणि मस्त मायराचे सोन्याचे दात लावणार आहे. लावणार आहे ना?
हो, लागणार आहे.
लावणार आहे. चालेल. बाबा माझी पण पोरं बिरं झाली, इथे सांगायला लागतील दात बीत तुटल्यावर. ती आई सोन्याच्या दात लावून देतील. तुमचे पण का? तुम्हाला अजून टाइम आहे. असं तर माझं पण इथलं इथलं पडलं
हे बघ, माझे पोर आहे बघ, मला बसवले सत्तर हजाराचे दात दोन.
दात.
बाबा.
भावेश आणि कुलदीप दोघाही दोन साठ हजाराचे.
म्हणजे की गाईच किडनॅप करू शकता तुम्ही. हे बघा, या आईचे, या- या आईचे, हा डायरेक्ट सोन्याचे जाते या आईचे. हे बघा आमचा छोटू.
दाढी
आता वहिनीला बघून घ्या. वहिनीचं काम डेंजर आहे. गौरीच्या दिवशी
सुधार वस्तीला मस्त एकदम.
शपथ राहिलो असतो, पण ते ऋतिका शेलारच्या इथे जायचं आहे ना म्हणून.
मग कृतिका शेलार बघ, तुझ्यासाठी ती येते.
हा, नाहीतर इथे इथली जल्लोष नाही सोडली असती मी या वर्षी तरी. नाहीतरी दरवर्षी मी बारा वाजता येते इथे. आज कुठेतरी टायमावर आल्या.
नाही पण आज गौर आहे तर बारा वाजेपर्यंत राहा.
सांगते अक्षता ताई कमी आहे गौरींचे
हा ना, नाचायला कधीच नाही, माझं मूर्खच नाही लागत कोणची इथं टायमावर. नंतरची मजा आम्ही आताच करून घेऊ. आता सगळ्यांना नाचवणार आहे मी.
नाचू इचू, मस्त मजा करू.
मी नाचल्याशिवाय जाणार नाही. मी आई बघा,
हा.
मग
आई सोन्याचा दात करणार आहे मला. हं? इथे तुटले ना.
असं आहे का?
मी म्हणून माझ्या मुलाही मला बसव बनवले ना, दात बसवले ना.
हा, आई असं सांगायचं नाही, किडनॅप किडनॅप केला मग. पण ती ती आईचे सोन्याचे दात आहे, तिला उचलू दे.
दोन पोरांनी नेहमी मला बसवून घेतलं मग.
ताई, ताई बघा किती मस्त गाणी गाणार आहे आता.
मी हाय कोली कोलीला कोलीला मुंबईच्या किनारी, मार्टिन कोली हंगन कोलीला चालला बाजारी. मी हाय.
मुंबईच्या किनारी, कोली हंगन डोली बाजारी.
वेसावते बाजारी लोकांच्या नजरा भडकून तुझ्यावरी.
चला गो पारू करतो नखरा, चल जाऊ बाजारी. वेसावते बाजारी लोकांच्या नजरा भडकून तुझ्यावरी. चला गो पारू.
त्या कार्यक्रमासाठी हजर झालेल्या सर्व सदस्याचे आभार मानणं आणि मेन ज्या कोण ताई आपल्या असतील त्यांचा आभार मानणं हे आमचं कर्तव्य आहे. तशाच आमच्या Akshata ताई इथे येऊन या का गौरीच्या कार्यक्रमात सहभागी झाल्या आणि दुसऱ्यांना पण सहभागी केल्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद देते.
Akshata चांगलं वाटलं. Thank you mummy papa. Bye. एक बाय कर. गाईज, आता आम्ही चाललो आहो ऋतिका शेलारच्या इथे आणि ऋतिका शेलारला माहिती नाही आम्ही येतोय म्हणून, कारण की ती खूप पिसळली आमच्यावरती. आणि आता टाइम पण किती झाला असेल अजिंक्य टाइम? आता ना टाइम साडे अकरा वाजलेत. तर तिला असं वाटलंच असेल का हे लोक नाही येणार आहेत वगैरे, तर ते आमच्यावर खूप भडकलेली कॉलवर. सो आता बघूया, परत कॉल करूया आणि बघू काय बोलते, कारण की तिने ना आता रागान फोन ठेवून दिला आमचा. आणि तिला आम्ही बोललो का उद्या येतो ना, तर ती बोलते हा तुम्हाला टाइम नाही माझ्यासाठी, असं तसं. आता बघू, चला परत फोन लावून. अजिंक्य फोन लावतोय, फोन लावतोय. चला, बाय the way आम्ही पोचलोच आहे, तसं जास्त टाइम नाही.
मला नाही वाटत ही उचल.
Your call has been forwarded to voicemail.
पहिला कॉल तर गेला फेल. फोन नाही उचलत. नाही उचलणार ही. उचल.
Your call has been for-
नाही उचलणार. फोन नाही उचलत आहे ती. पक्की रागवली, फुल ऑन रागवली आहे. आता गेल्यावर कशी भडकेल बघा आमच्यावरती. पण अशीच मजा आहे ना, म्हणजे ती आम्हाला बघणार, मग ती हॅपी होणार आम्हाला बघून. हेच तर मजा आहे. तिला समजतच नाही वेडी. तिला खरंच असं वाटत असेल की हे लोक नाही येत आहेत ना अजिंक्य, नाहीतर पक्की शानी असेल आणि तिकडे गेल्यावर बोलेल हा मला तर माहिती होता का तू. बापरे, काय रिक्षावाला होता, डायरेक्ट आला तो. मग ती बोलेल हा मला माहिती होतं तुम्ही येणार आहेत म्हणून. असं पण असू शकतो हा का. ए, फोन पण नाही उचलत तू नाटक्या.
दोन हजार पाठव, पाचशे तुला पाठवणार मी आणि तू दोन हजार.
कुठे गेलती तुम्ही? आमच्याकडे जाणार होती का रस्त्यात भेटल्या?
<laughs>
होती तरी कुठे? एवढ्या रात्री आली?
हिला सांगितलेलं येणारच नाही आज.
गंडवत होती मम्मी मला. म्हणजे मला समजलं आता तुमचा प्लॅन.
आमच्या शेलूच्या घरची गौर बघा किती मस्त आहे, किती गौरी सुंदर सुंदर. आणि शेलू बघ, शेलू बघू. उय, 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 उय.
कशाला?
<laughs> हे आपला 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 दोस्त. काय रे दोस्त, कसा आहेस? हा साप देशील ना यंदा माझ्या ऑरीला देशील ना? ऑरीला घरी ठेवून आलो
फायर.
आम्ही. कुल्फी खातो. शेलूने आम्हाला कुल्फी दिले. बाय शेलू.
आणि शेलूचा ड्रेस बघा, न्यू डिझाईन, न्यू डिझाईन.
हे बघा सगळे तिला सोनू, तुम्ही सोनू बोलता बरोबर?
हा हा.
हा हे हा बोल हा. पण मी तिला लाडाने शेलू बोलते.
अरे तू तू शेलू बोलते, अख्ख्या जगाला माहित झालं तू शेलू बोलते. त्या सगळी मला शेलू बोलतात.
अ, मग माझी शेलूच आहेस तू.
मग शेलू शेलू जाऊन बस.
साई हो साय ए, साई बोलते. सॅमी बोलतो मला.
बाबू झोपले आमचा. आणि या माकडींला ताप आले तरी पण ही आईस्क्रीम खात आहे काय.
ओय, त्या दिवशी सॅमी शूटला होता ना, मला बोलतो कुठे चालली शेलू स्टेशनला का?
हा
अरे यार, तुम्ही राईट साईडला होता, मला सांग.
जसं तुम्ही बघू शकता मिनी ड्रेस चेंज केलेला आहे आणि शेलू बघा आपली.
ओय, पहिले कपडे घाल जा, पहिले कपडे घाल, पहिले कपडे घाल.
आता शेलू आता इथून झाला सगळा तापता. चल घरी चला शेलू ये.
या अंगावर घेते, थंडी लागत.
हा आम्ही ट्रेंड केला, ट्रेंड ट्रेंड.
तिला कपडे घालायला सांग ना तिथे मायनो.
आमची
ट्रेंड. हे बघा माझी गौराई कशी दिसते, कशी सजवले.
खूप सुंदर, अति सुंदर, कशी सुंदर आहे बघा. तारीफ करा.
एकवीराई आहे, एकवीराई
हो मासे बघा मासे.
बोला, एकवीरा माते की
माता की जय, गौराई माता की
जय.
गणपती बाप्पा
मोरया, पुढच्या वर्षी
लवकर या. हा चला आता आम्ही निघतो इथून, निरोप घेतो आता.
नको जाऊ आज, मग जुगार केल्याशिवाय नको जाऊ.
चला बाबा, नगच गरमी नाही केलं, पैसे नाही यार. यांना गाणी तुम्ही मारले सगळे.
असं नाही अक्षू, तुम्ही पण प्रमोशन जाम मारले.
सांगू नको कोणला.
नाही नाही, तू पण सांगू नको.
ए चला जिंके, अजिंक्यला पण आहे ना टाइमपास करायला नुसतं इथे तिथं.
चला.
कौशी सांगतो निघ.
Bye bye.
ए कुठे माझी ती कुठे आहे छकुडी? शेलार आहे ती.
मटन नाही खाता मी.
गाई हो चायनीज खात डोर खाते.
आम्ही माय फेवरेट.
हॅलो
बाय बाय, परत येशील ना आमच्या घरी?
जाऊ, आम्ही पण नाही गेलो कधी.
काय हा मग आणि माझ्या अचानक भयानक व्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. सो मी आज चालली आहे अपूर्वाचे गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला आणि माझ्यासोबत आहे ऑरी. ऑरी मला काय बोलतोय? ऑरी बोलतोय गणपती बाप्पा मोरया. हा अजून काय नाही, आता काही नाही बोलत, आता बोलते मोदक द्या. <laughs> तर माझा आवाज खूप खराब आहे आणि यावर्षी मी पहिले दुसऱ्या दिवशी जे फिरली तिथे मी काहीच घेतलं नाही. म्हणजे मी मॅकच्या इथे गेली, अमोलच्या इथे गेली, बरेच गणपती केले पण व्लॉग नाही केला because माझा आवाजच गेलेला. लाईक ट्वेंटी थर्डला माझा बर्थडे होता आणि बर्थडेच्या दिवशीच मी आजारी पडली. हो गाईस, आजारी पडले आणि बर्थडे काय सेलिब्रेट केला नाही, बट बर्थडे मी सेलिब्रेट करणार आहे कारण की मी आहे हट्टी मुलगी. आणि अजिंक्यनी माझ्यासाठी काहीतरी प्रिपेअर केला आणि तो बरेच दिवस मला बोलतोय की लवकर बरी हो, मी तुला काहीतरी सरप्राईज देणार. सो बघू काय सरप्राईज आहे. अरे तुला माहिती आहे सरप्राईज काय? नाही <laughs> अरे बोलते मला पण माहिती नाही मम्मा, मला पण नाही माहिती. आणि आम्ही थांबलोय मॅकडॉनल्ड्सला लोधिवलीला, लाईक रसायनीचे रोडमध्ये. म्हणजे मला माहिती नाही हा लोधिवलीच आहे का, कारण की मी स्नॅप टाकलेला आणि स्नॅपमध्ये लोधिवली आलेला. हो, आणि अजिंक्य गेले माझ्यासाठी काहीतरी घ्यायला, because मला मेडिसिन्स घ्यायचेत आणि मला मॅगडी खायची इच्छा झालेली. मी असंच बोलते किती दिवस झाले यार. आणि मी विचार केला की अ- अपूर्वाच्या इथे गेल्यावर काहीतरी म्हणजे रील्स वगैरे काढूया. बघूया आता किती वाजता पोहोचतोय, because already नऊ वाजले तिथेच. आम्ही अकरा अकरा वाजता पोहोचू. आणि अपूर्वाच्या इथे गेल्यावर म्हणजे असं असतं ना का आमचं की अपूर्वाच्या इथे आम्ही रात्र गाजवतो, अं, काही ना काही खेळत असतो. त्यांची मम्मा पप्पा पण खूप छान आहेत आणि असं एकदम फॅमिली वाईब आहे ना त्यांच्या इथे. सो चला गाईस, पेटपूजा तर झाली आपली, पेटपूजा झाली. आता गाडीची पेटपूजा चालू आहे. लाईक सी एन जी भरतोय आम्ही. आणि ऑरीला ना आम्ही मागे टाकलेला का, आणि त्याला ना म्हणजे हा आहे ना हा असं वरती ठेवलेला आणि त्याला इथे येऊ नव्हते देत आम्ही. तो एवढा रागवला, एवढा रागवला, एवढा भुकायला लागला आमच्या दोघांवर. काय आहे पिंकुडी? हं? सगळ्यांना बोल मम्मा पप्पा लव्स मी. पक्का आहे तो. आगाव आहे, आगाव आगाव आहेस तू. तवर ऑरीचा पप्पुडी नाही येणार ना तवर त्याला काय ब चेन नाही पडत. हम्म. आला.
चल ऑरी.
ये इकडे ये, ये इकडे ये, ये ये
चल साईडला, चल लवकर तिकडे चल.
इकडे ये. अजिबात ऐकत नाही हा. असं मधीत बसायचं असतं ह्याला.
काय आहे?
चावायला बघतो तो तुझे.
त्याला नेला ना म्हणून चापटवील धरून.
बोचा बघ. टाकलं मागे मागे टाकलं, गेला मागे आणि परत त्यांनी बघा असं ठेवतात. असं ठेवल्यावर तो पुढेच नाही येत. तर गाईज आम्ही आता पोचलोय. कोण शिव्या ऐकतोय?
यो हा.
ऑरी. हा ऑरी, तू मला नाही भेटली ऑरी.
चावत आहे ना.
हो तिकडे चल.
ओच कुठे आला अरे, कुठे आला, कुठे आला, कुठे आला फायनली.
कसला भारी वाटतंय.
तुझ्यासारखाच येतो गप्प्या आणि डोळे बघ त्याचे, डोळे बघ.
बाबू कुठे आलाय? हे तर मांजरीचा वास घेतोय.
<laughs>
बाबू कुठे आला तू? कुठे आला? कुठे आला?
ए, देव बाप्पा बघ किती सुंदर आहे ऑरी, बघ किती सुंदर.
अरे बा ओंकारड गणपती बाप्पा.
मोरया. पाय पाय. ऑरीने कोणाला तरी घाबरवलंय भाई. ए काली ये इकडे, ये ये, काय ना करणार, ये तो.
हॅलो बाई चाव व्हायची मी पण तिला हात नाही लावणार होता.
नाही काय करत, काय नाही करत ते, काय नाही, ती पण काहीच नाही करणार, काहीच नाही करणार ती पण, ती पण काय नाही करणार ती पण.
अरे ती घाबरले.
हा ना काय करणार.
ती ही काय नाही करत.
मला याची गॅरंटी हा काय नाही करत. फाटलेली आहे.
हे घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये गौरी, घेऊन ये.
हे- हे- याच्या बघितलीस किती खास.
त्याला एक आज आहे, शान आहे तो पक्का.
बघ ना. हे बघ, हे बघ, हे बघ.
ए घाबरायचं नाही.
पण तो आज पहिल्यांदा भुकतोय.
ते कॅन्सल करू.
आम्ही काय काय खेळतोय आम्ही?
मेंढी कोट
मेहंदी कोट.
मेहंदी कोट. आणि एक डाव आपला गौरीने मला जिंकवलंय.
त्यांच्यावर मेंढी चढवली,
आणि हा असं जाणबुजून आता
कोट चढवलाय.
कोट चढवलं, सॉरी, मेंढी आमच्या आल्या, कोट यांच्यावर चढले दोघं.
काय हा कोट चढलाय आता, आता केशीला जातील ते.
अजिंक्यनी
असं मारतात आमच्याकडे, कोट चढल्यावर असं मारतात.
हा कोट चढली, कोट चढली.
हो आरवतो, थांबा जरा. याच्यात नाही काढ, चल हुकूम काढ.
चल रे.
बघू नकोस तू.
बघायचं नाही, साईडला ठेव.
हा हा नाही बघत रे.
घराने घराने तो
माझी पत्ती आहे, माझी पत्ती. अरे बघ कसं प्रेम करतोय बघ तो. हा त्याला झोप आली असेल, त्याचा टाइम झाला ना.
ए ढोल्या, ए ढोलू. एक असा मीम होती इंस्टाग्रामवर, त्याच्यावरती असा कुत्रा असा खाली वॉक करत असतो, लॅब असतो जाडा, तर तो असा मम्मीला बोलतो त्याच्या, म्हणजे असं वरती लिहिलेलं होतं कॅप्शन मध्ये, गोलू मोलू बोलली असती तर चाललं असतं, मोठी बोलली ती मला.
ऑरीची मजा असते. हा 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 हा.
खेळ तू चेस.
आणि गाईज मी बघा ड्रेस चेंज केलेला आहे आणि सुखी आत्माचा मस्त टी शर्ट वेअर केलाय. तर गाईज वाजले तीन आणि आमची पत्ती बित्ती झाले.
एस एम एस करू का?
आणि अजिंक्य आणि आपू, आपू काय झालं विषय?
आणि सगळ्यांना सांग माझा मोबाईलचा काय प्रॉब्लेम झाला. तो ह्याच्यावर येईल.
तुम्ही काय करताय रे?
गाईस मला मी माझ्या ह्याच्यावर मी माझ्या ह्याच्यावर नाही सांगू शकत, पण अक्षताचा ब्लॉग आहे, ह्याच्यावर मी सांगते.
मायला मायला.
जर माझे कोणी फ्रेंड्स बघत असतील तर नक्की बघा. माझ्या फोनचा डिस्प्ले उडालाय काल रात्री आणि
आणि हे का झालं असेल तर तिने फोन अपग्रेड केला.
अपडेट केला आणि माझ्या फोनचा डिस्प्ले उडालेला आहे.
हा
सो आत्ता माझ्याकडे मी कालपासून म्हणजे मी फोन यूज नाही करत आहे आणि ह्याच्यामध्ये माझे
हे सेव्हन टू वर गेले लास्टला सेव्हन टू
हा <laughs>
हा हा बघ आहे.
सेव्हन टू कुठले फोन हा मग आली ना लिंक.
तो नंबर नंबर आता ओपन होणार आहे.
सो मी इंस्टाग्राम ट्राय करते की माझ्या ह्याच्यावर ओपन व्हायला.
किती तास झाले?
कर कर लवकर कर, टाइमपास नको करू. टेक्स्ट मेसेज बघ, लिंक पासवर्ड न्यू पासवर्ड
आता ओपन होतोय तिचा इंस्टाग्राम.
Please please
आणि अशी घनचक्कर आहे, तिला पासवर्ड्स नाही माहिती आहेत भाई.
होईलच, प्लीज कर. तो बघ आला ना.
हिला सांगा पासवर्ड लक्षात ठेवा.
काय रे?
check your notification on another device.
ऊपर notification that we sent approval on this login. अभी क्या भाई, मैंने इंस्टाग्राम की इतना सिक्योरिटी डाला है, इतना सिक्योरिटी डाला है कि वो अभी मेरे को खुद को नहीं दे रहा है अप्रूवल.
आता हे काय?
<laughs> जो
हॅकर काय हॅक करणार, तो ती स्वतःच ओपन नाही करू शकत. आणि आमच्या ऑरीला आलाय कंटाळा, तो झोपलाय बिचारा. तो बोलला आता तुम्हाला काय करायचंय ते करा.
बॅकअप कोड पण नाही ना तुझ्याकडे?
तुझं काय बोलणं आहे?
है ना, है तर.
पासवर्ड लक्षात ठेवायला पाहिजे का नाही? हा.
तिला झोप आली ती.
नाही, ऍक्च्युली माझेच दहा पासवर्ड असतील, ते लक्षात ठेवताना मला नको होतं.
मी गाईज, मी पासवर्ड आहे ना महिन्या महिन्याला बदलत असते. मी कसं लक्षात राहणार माझे पासवर्ड?
काय गणपती बाप्पाला आता सांग, आता नवस घे, ओपन होऊ दे माझं.
माझा फोन चालू होऊ दे.
आणि मला सांग, जर फोन रिसेट झाला पूर्ण तर काय करशील? कुठे ठेवणार ते पासवर्ड?
जीव देईल उद्याच्या उद्या रोह्याच्या रो नाही नाही, रोह्याच्या पुलावर जाऊन जीव देईल ती पहिले.
तर मी येऊन पहिले तुला सटासट सटासट वाजवीन का तू हे शब्द बोललीस. ऍक्च्युली
उद्या आपण परत येऊ.
हे नको रे बाबा, गणपती बाप्पा मोरया.
बॅकअप कोड सेवला असेल तर सांगतो, नाही तर यो काय सांगतो मी डामाडोल असतो.
हे होऊ दे रे गणपती बाप्पा, होऊ दे होऊ दे होऊ दे ओपन.
मी मी आज
बोल, एकवीस नारळ चढवीन बोल देवाला.
बोल बोल, एकतीस
आज
बोल,
सर बोल, लवकर बोल. मी तुझा आणि टेक.
एकवीस नारळ चढवीन बोल.
हा बोल बोल.
मी आत्ता गणपती बाप्पाला बोलते की जर माझा फोन चालू झाला किंवा माझा इंस्टाग्राम ह्याच्यामध्ये माझ्या आयपॅडमध्ये लॉग इन झाला तर मी विसर्जनाच्या दिवशी बाप्पाला एकवीस नारळ चढवीन.
ठीक आहे, चालेल.
माझा फोन चालू होऊ दे बस, मला माझा फोन चालू पाहिजे काहीच.
ओके.
तो एक तासासाठी जरी चालू झाला ना तरी मी काही करू शकते.
हा काय पद काय पलटेल डायरेक्ट.
हे याचं काय आहे चालू?
येस, आणि मी एवढी काय बोलत हुशार पोरगी आहे की मी माझ्या आयपॅडमध्ये सुद्धा माझा इंस्टाग्राम लॉग इन नाही ठेवलाय.
पासवर्ड टाक. पासवर्ड तर टाक.
नाही होणार, फोन चालू झाला तर नाही बोलले.
फोन चालू झाला तर बोलली ती.
सिम्पल ठेव जरा, सिम्पल.
फोन चालू नाही, इंस्टाग्राम.
हो, सिम्पल ठेवते
फोन चालू झाला तर बोलली.
हे इंस्टाग्राम बोललीस ना?
मी सांग.
तिने फोन उचलून दाखवला, फोन चालू झाला तर
फोन पण आणि इंस्टाग्राम पण.
म्हणजे आहेत हे पा एकवीस नारळ फिक्स आहेत.
फिक्स आहे.
थांब बाई, स्क्रीनशॉट मारतो.
होतंय ना ग?
सही आहे रे.
मी तो दुसऱ्या मिनिटाला विसरून जाईल.
अगं हे मेंढल नीट टाक.
बाप्पा तुला गोड गोड मोदक रे.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
चालू झाला.
सही आहे.
मी झोपलेली सकाळपासून माझं.
बघू बघू. आ. पहिलं स्टोरी माझा आहे बघ पहिले, लवकर बघ लवकर बघ.
हॅपी बर्थडे काकी. भाई साहब, मैंने बहुत
आता पासवर्ड लक्षात ठेव काय.
घंटा स्ट्रगल केले तुम्ही.
अजिंक्यला thank you कोण बोलणार?
Thank you so much Ajinkya.
त्याला जडव एकवीस नारळाचा हार.
आणि गणपती बाप्पाला पाया पड जा लवकर लवकर पाया पड. बघा पाच पाच मोबाईल पण ओपन व्हायचा.
लगेच पाय पडेल.
साष्टांग नमस्कार घाल.
Ganapati Bappa Morya.
एकवीस
असाच प्लीज माझा उद्या, प्लीज प्लीज माझा फोन चालू होते.
लालची लालची औरत
लालची बनवतेस काय? देवाला काय हे देतेस काय, घूस देतेस काय?
घुस देते.
एकवीस नारळ आणायला लागतील आता.
गणपती बाप्पा मोरया. आपले आपू एकदम खुश आहे. आता आम्ही पण निघू इथून. अं, <laughs> अप्पूला टाइमपास भेटलेला आहे आता तिचा इंस्टाग्राम.
मला पण घेऊन चल.
आपू बोलेल आता कड्याकड्याशी निघले तरी चालतील हे.
हा, आता जा.
काय आपू?
आणि आई मी काय?
आता मी आता
पोरी दिसते.
Guys bye bye.
Bye guys.
तर मजा आली. अ, खूप काय काय केलं आम्ही. मॅगी खाल्लं आणि खूप खेळलो आणि खूप चीटिंग केली.
आणि तिला मी खुशी खुशी सोडत चाललंय तिला इंस्टाग्राम तिथं ठेवून.
हा, आणि ना खुशी खुशी सोडते म्हणजे जा बाबा
आता खुशी खुशी झोपेल.
जर माझा इन्स्टा आज मला भेटला नसता तर मी गौरीला अजिबात पाठवली नसती.
एकदा.
मला माहिती ती खुश आहे आता ती.
हा हा, पण आता काय भेटलं ना म्हणून आता जाऊ.
नाही, तिला जायचंय म्हणून तिचा बदला मी घेईन नंतर.
चल गौरी चल, जाऊ दे, बदला बिदला जाऊ दे नंतर.
चल बाय अक्षू.
बदला नाही घेणार ती.
घरी ये, घरी ये. बोल कधी येणार?
लवकरच.
Bye bye, tata, good bye, गया.